नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज पाहणार आहोत निम्म्या महाराष्ट्रात दुष्काळग्रस्त आणि राज्यातील दुष्काळ जाहीर सत्तावीस हजार पाचशे रुपये कशा प्रकारे कोणते जिल्हे आणि कोणते तालुके आहेत हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना बा शेतकरी बांधवांना भरपूर त्रास हो सहन करावा लागला आहे. पिकाचे प्रचंड नुकसान झालेले या संकटाकाळामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी एक राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. दुष्काळग्रस्त चाळीस तालुक्यात तालुक्यांना मदत राज्यातील चाळीस तालुके दुष्काळग्रस्त घोषित करण्यात आले आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांना विशेष मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. निधी वाटपाची तरतूद दुष्काळग्रस्तांना ग्रस्त तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठा प्रमा प्रमाणावरती निधी वाटप करण्यात तरतूद करण्यात आली आहे. हा निधी संबंधित तालुक्याच्या खात्यावरती जमा केला जाईल. आणि शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उपाययोजना आपण सविस्तर ह्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर एक आहे पीक विम्याची रक्कम वा वाढवणे वाढविणे व त्याचबरोबर दुष्काळामुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पिका पीक पीक विम्या पीक विम्याची रक्कम वाढ करण्या करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. दुसरा नंबर आहे कर्जमाफी योजना. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी रक्कम माफ करण्यात येणार आहे. यामुळे शेतकरी कर्जमाफीच्या वजापासून मुक्त होणार आहेत. तीन आहे नंबर तीन आहे पिकाचे सॉरी बियाणे व खते प पुरवठा पुढील हंगामासाठी शेतकऱ्यांना मोफत बियाणे व खते पुरवठा करण्यासाठी येणार आहे. यामुळे शेतकरी पुन्हा शेती करू शकतील. नंबर चार आहे पा पाणी पुरवठा योजना. दुष्काळग्रस्त भागातील पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे या भागात टँकरद्वारे पिण्याचे पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. नंबर पाच आहे रोजगार हमी योजना. दुष्काळग्रस्त भागातील बेरोजगारीसाठी रोजगार हमी योजना राबविण्यात येणार आहे. यामुळे त्यांना रोजगाराची संधी मिळणार आहे. शेवटी राज्य सरकारने या निर्णयामुळे दुष्काळग्रस्त भागातील शेतकरी बांधवांना मोठी दिलासा मिळणार आहे. त्यांच्यावरती झालेल्या संकट संकटाचा बौद्धिक पातळीवरती विचार करून सरकारने योग्य निर्णय घेण्यात आला. आपण सर्वांनी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पुढे यावे आणि दुष्काळाशी लढण्यास मदत करा.